नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रमाचा फोटो बघताच आता सगळे सत्य माही समोर आलेले असते आणि माही आता नैना आणि सीमाला म्हणते की मी नीलला सांगत होते की नाही, त्या आंटी आणि नैना खूप चांगल्या आहेत, पण नाही, you are fraud really aunty आणि नैना तुम्ही फ्रॉड आहात. तेव्हा आता सीमा आणि नैनाला मोठा धक्का बसतो. नैना म्हणते की अगं माही, तू आमचं ऐकून घ्याय ना. तेव्हा माही म्हणते की आता काय ऐकायचं राहिलंय, शट ऑफ आणि आता काहीच बोलू नका, असे आता माही ही दोघींनाही सांगते. आणि रागाने माही ते इथून जाऊ लागते. तर पाठीमागून मोठ्याने माही थांब असे म्हणत सीमा आता माहीकडे येते आणि म्हणते की अगं माही, माझं ऐक, मी तुझ्यापुढे हात जोडते, वाटलंच तर तुझ्यापुढे पदर पसरते मी, पण तू इथून जाऊ नकोस. सीमा म्हणते की माही, तुला काय म्हणायचं, मी स्वार्थी आहे ना, तुला असं वाटतंय ना मी स्वार्थी आहे, आहे मी स्वार्थी, पण मी हा स्वार्थीपणा माझ्या मुलासाठी करू राहिले. सीमा म्हणते की मला माझ्या मुलाचा जीव वाचवायचा आहे आणि हे सगळं एक आई तिच्या मुलासाठी करू राहिली. माही, तू लक्षात घे, अक्षयला मला जगण्याची नवी उमेद द्यायची आहे आणि ती फक्त तुझ्याकडूनच मिळणार आहे, हे फक्त तूच करू शकते माही, असे आता सीमा माहीला समजावते. सीमा म्हणते की रमा बनून तू अक्षय समोर जा, फक्त काही दिवसाचाच प्रश्न आहे माही, तुला माझी शपथ आहे सीमा, असे म्हणतात. स्टॉप it असे म्हणत आता माही ही सीमाकडे बघते आणि सीमाच्या हातातील तो फोटो ओढून घेत माही म्हणते की तुम्हाला काही कळतंय का? I am not Rama, I am Mahi आणि प्लीज तू हे प्लीज माझ्यासाठी कर असे आता सीमा आता माहीला सांगताच माही आता ते करायला तयार नसते. माही म्हणते की मी माही आहे माही, तुमची रमा नाही आहे. इकडे आता अभिषेक हॉलमध्ये अर्थाला पाळण्यात घालून झोपवत असतो आणि समजावत असतो. तर तेवढ्यात पाठीमागून मधुमती तिथे येते आणि म्हणते की अरे अभिषेक, काय करतोयस तू? बाळाला झुजू करणं, त्याला झोपवणं हे काय पुरुषांचं काम असतं का? अभिषेक म्हणतो की तिची आई देवाघरी गेली, तिची दुसरी आई देखील तिला सोडून गेली, तेव्हा आता मग तिची सांभाळायची जबाबदारी माझ्यावरच नाही का? अभिषेक मधुमतीला म्हणतो की म्हणजे मी अर्थाला असेच वाऱ्यावरती बेजबाबदारीने सोडून देऊ का? मी असं कधीच करणार नाही. तुला जर असं वाटत असेल ना, तो विचार तुझ्या डोक्यातून काढून टाक, असे आता अभिषेक मधुमतीला सांगतो आणि अर्थाला घेऊ लागतो. पटकन आता मधुमती समोर येत म्हणते की अभिषेक, अजिबात बाळाला उचलू नकोस, मला बघायचं आहे की कोण रडणाऱ्या बाळाला उचलतंय ते, आणि जर तू बाळाला उचललं तर मी तुला घरातून हाकलूनच देईल, असे दम आता मधुमती अभिषेकला देते. अर्थाकडे बघत मधुमती म्हणते की नाही तरी ही मुलगीच आहे, दुसऱ्याच्याच घरी जाणार, कशाला तिचं एवढं कौतुक पाहिजे. तेव्हा रागाने अभिषेक मधुमतीकडे बघतो.
इकडे आता राग येऊन माही ही त्याच रूममध्ये एरझऱ्या मारत असते आणि विचार करत असते. पटकन आता माही ही सोप्यावर येऊन बसते. नैना सीमा आता माहीकडे बघत असतात. डोक्याला हात लावून माही म्हणते की नील म्हणत होता ना तेच खरं होतं, यांच्यावरती विश्वासच ठेवायला नव्हता पाहिजे. नैना म्हणते की अशी काय बोलतेस तू माही, या सगळ्यांच्या बदल्यात तुला सुद्धा काहीतरी मिळणारच आहे ना. नैना म्हणते की अगं माही, तुझ्याकडे राहायला जागा सुद्धा नाही आणि तुला राहायला सुद्धा घर मिळायला हवं की नाही, आणि आमच्याकडे तुला राहण्यासाठी इथे परफेक्ट घर आहे. नैना म्हणते की माही अक्षयच्या समोर रमा बनून जा, अगं थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे. नैना म्हणते की तू जशी आम्हाला मदत करणार तशी त्या बदल्यात आम्ही सुद्धा तुला मदत करणार आहोत ना. त्यानंतर विचार करत माई म्हणते की ओके I am fine, पण मला या घरात इथे नाही राहायचं, मला तिथे त्या घरात राहायचं. नैना म्हणते की अगं असं काय करते, या घरात काय आणि त्या घरात काय सारखंच आहे ना. तर पाठीमागून आता सीमा ही नैनाला खुणावते आणि गप्प राहायला सांगते. सीमा म्हणते की ठीक आहे माही, आपण त्या घरात राहू, पण आत्ता नाही बरं का, काही दिवसानंतर. विचार करत आता माही म्हणते की ओके I am fine आणि मला आता स्ट्रेस आला आहे. सीमा म्हणते की चॉकलेट देऊ का, चॉकलेट्स, खूप सारे चॉकलेट्स. माही म्हणते की नाही, माझा स्ट्रेस आता वेगळा स्ट्रेस आहे आणि मला स्मोकिंग करायचं आहे. ते पटकन सीमा म्हणते की नाही अगं माही, रमा कधीच स्मोकिंग करत नव्हती. माही म्हणते की aunty I am Mahi, I am not Rama. आणि वैतागून आता माही म्हणते की मग जाते बाबा मी, मला तुम्ही काहीच नाही करू देत. आणि पटकन सोफ्यावर वैतागून बसत माई म्हणते की सिगारेट ओढल्यानंतर काय बॅड गर्ल होती का? सीमा म्हणते की अगं बॅड गर्ल वगैरे नाही, तुझ्या तब्येतीसाठी म्हणून आम्ही म्हटलो. तर आता हसतच माई म्हणते की असंही का? तेव्हा माई म्हणते की अच्छा, या जगामध्ये खूप अशा गोष्टी आहे, पण त्याला आपण डावलून बाहेर काही त्या गोष्टी करतोयच ना. म्हणजे जगात पोल्युशन आहे, त्यामुळे आपण बाहेर जायचं सोडतो का? पोल्युशन जरी असलं तरी आपण बाहेर जातोयच ना. सीमा म्हणते की नाही गं, पण सिगरेट ओढायचे नाही मी तुला सांगते. तेव्हा आता माई म्हणते की मग बॉईजच्या जातीने जर सिगरेट ओढलं की ते चांगलं असतं का? तर नैना म्हणते की नाही गं. नैना म्हणते की अगं त्यांनी ओढलं तर चालतं बरं का. तेव्हा चापट मारत माई म्हणते की नैना मी तुला बोलले होते ना, बॉईजने सगळ्या बॅड हॅबिट्स केल्या तर ते चांगलं. माई म्हणते की आंटी लिसन मी, मला स्ट्रेस नाही आहे, पण ज्यावेळेस मला बोलण्यासाठी कुणी लागतं आणि कुणी नसतं ना, त्यावेळेस मला मग हे असं लागतं आणि स्ट्रेस येतो, म्हणून मला स्मोकिंग करावंसं वाटतं आणि स्मोकिंग करून मग मी माझा स्ट्रेस घालवते. माही म्हणते की ठीक आहे आता आंटी, तुम्ही आणि नैना माझ्यासोबत बोलायला आहेत, पण इतर वेळी माझ्यासोबत बोलायला कोणी नसतं, त्यावेळेस मला स्ट्रेस घालवण्यासाठी स्मोकिंग करावं लागतं. सीमा म्हणते की अगं तू बॅड गर्ल नाहीच आहे, तू गुड गर्ल आहे, पण हळूहळू कमी करून टाक ना आणि नंतर कायमची स्मोकिंग म्हणजे सिगारेट बंदच करून टाक तू माही. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं असं काय करतेस माही, तुला रमा बनायचं ना.
तेव्हा आता हसतच माही म्हणते की रमा, आणि होईल बरं का मी रमा हळूहळू. सीमा म्हणते की उद्यापासून मी तुला सगळं समजावते बरं का माही, आणि रमा कशी होती ना हे मी तुला छान समजावून सांगते बरं का. तेव्हा आता माही हसू लागते आणि आता सीमा म्हणते की रमा कशी होती हे जर तुला कळालं ना मग तुला सुद्धा खूप आनंद होईल माही. तेव्हा आता सीमा म्हणते की ऐकशील ना गं माही माझं एवढं? तर हसतच माही म्हणते ठीक आहे आंटी. सीमा म्हणते की आता मी इथे लगेच साफसफाई आणि नीटनेटकेपणा करून रूम व्यवस्थित करते. आणि आता तेवढ्यात आता सीमाला शशिकांत मुकादमाचा फोन येतो, तर बाजूला होत घाबरूनच सीमा फोन घेते. शशिकांत टेरेसवरून सीमाला बोलत असतो आणि म्हणतो की अगं सीमा, कुठे आहेस तू? मी किती वेळची तुझी वाट बघतोय. तेव्हा घाबरतच सीमा म्हणते की मी गेस्ट रूममध्ये आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अगं तिकडे काय करतेस, थांब मी आलोच तिकडे. तर ताबडतोब आता फोन म्यूट करत सीमा घाबरतच नैनाला म्हणते की शशिकांत मुकादमांचा फोन आहे, यांचा फोन आहे. तर लगेचच नैना म्हणते की काय, शशिकांत मुकादम? तर सीमा म्हणते की हो, आणि ते इकडे येत आहेत. ते ऐकून आता नैनासुद्धा घाबरलेली असते. पुन्हा आता फोनवरती बोलत सीमा म्हणते की नका नका, तुम्ही नका इकडे येऊ. सीमा म्हणते की नाही, तुम्ही इकडे येऊ नका, अहो मी इकडे साफसफाई करायला आले होते. आपली रमा इथे राहायची ना, मला रमाची आठवण आली तेव्हा मग साफसफाई जशी रमा करत होती ना तसेच मी इथे करायला आले होते. शशिकांत म्हणतो की सीमा अगं तू मला घाबरतेस कशाला, घाबरतेस का मला तू? अगं मी तुला फक्त खूप साधा प्रश्न विचारला. तेव्हा आता सीमा म्हणते की नाही हो, मी तुम्हाला नाही घाबरत. सीमा म्हणते की अहो मी तुमच्यापासून काहीच लपवत नाहीये. तर आता शशिकांत म्हणतो की हे बघ, मी सुद्धा तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा मग तू हे असं बोलून पुन्हा मला संशय घेण्याचा तू प्रयत्न करतेस, तेव्हा मला आता संशय घ्यायला कशाला भाग पाडतेस असे आता शशिकांत आता सीमाला सांगतो. तेव्हा आता सीमा म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना हो, मी तशी नाहीये. सीमा म्हणते की मी वेंदळी आहे, तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. अहो अगोदर मला भीती वाटते आणि मग नंतर डोक्यामध्ये प्रश्न चालू होतात. तेव्हा आता सीमा म्हणते की तेव्हा तुम्ही इकडे येऊ नका, मीच तिकडे येते. आणि सीमा फोन कट करते. आणि आता घाबरतच सीमा म्हणते की अरे बापरे, यांना जर कळलं असतं ना तर मी मेलेच असते. मी आता तुम्हा दोघींना सांगते की आता मी रात्री पुन्हा येईल बरं का, मी आता जाते. तेव्हा आता माही म्हणते की एनिथिंग सिरियस? तेव्हा आता नैना सीमाला समजावत म्हणते की काकू मी आहे ना, तेव्हा तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा आता सीमा म्हणते की नैना माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि सीमा आता तेथून निघून जाते. तर इकडे नैना आता माहीकडे बघते आणि हसू लागते. तेव्हा आता माही म्हणते की आता आंटी गेल्या, आता पिऊ का सिगारेट? तर लगेचच नैना म्हणते की अगं नको, मी तुला चॉकलेट आणून देते, चॉकलेट. तर आता माहीने डोक्याला हात लावलेला असतो. इकडे आता आभ्या हा मधुमतीला समजावत असतो आणि अर्था रडत असते. तेव्हा अर्थाला मला घेऊ दे असे म्हणत असतो.
तेवढ्यात आता पाठीमागून दरवाजा उघडून अक्षय तिथे येतो आणि अर्था रडत असलेली बघून अक्षय म्हणतो की अरे अभ्या, काय झालं, काय चाललं इथे? तेव्हा आता मधुमती म्हणते की हे बघा, मुलींना आणि लहान मुलांना सांभाळण्याचं काम घरातील बायकांचं असतं, कळलं का तुम्हाला? मधुमती म्हणते की घरातील कोणत्याही पुरुषांनी जर हिला उचललं तर मी माझ्या प्रॉपर्टीतून बेदखल करून तुम्हाला हाकलून देईल. अक्षय आता रागाने हा मधुमतीकडे बघू लागतो. तेव्हा आता रागाने अक्षय म्हणतो की तुला जे करायचं ना ते कर, पण अर्था इकडे रडते आणि जशी तिला आईची गरज आहे तशीच बापाची सुद्धा गरज असते, तेव्हा बाप काय तिला उचलू शकत नाही का? अक्षय म्हणतो की रमा जर आता इथे असती ना आणि वरून जर ती खाली आली असती तर तिने तुझं एक सेकंद देखील ऐकलं नसतं आणि अर्थाला घेतलं असतं, कळतंय का तुला? आणि आता अक्षय आभ्याला अर्थाला घेण्यासाठी सांगतो. आभ्या आता मधुमतीकडे बघतो तर आता अक्षय म्हणतो की घे ना, मी सांगतोय तुला, घे अर्थाला, रडते ती. आणि आता अक्षय पटकन पुढे रडणाऱ्या अर्थाला घेतो आणि मधुमतीकडे बघत म्हणतो की हा स्वभाव खूप महागात पडेल का की तुला. आणि आता लगेचच अक्षय म्हणतो की ती बॉटल साफ कर आणि त्यामध्ये दूध घेऊन ये, मी अर्थाला बघतो. तर आता अभ्या हा अक्षयला म्हणतो ठीक आहे. आणि आता इकडे अक्षय हा अर्थाला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन आलेला असतो. अर्था आता रडत असते. अक्षय आता अर्थाला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आता दरवाजा उघडून सीमा तिथे येते आणि म्हणते की काय रे, काय झालं अर्था, रडतेस का? आणि अभ्याने दूध पाठवलंय असे म्हणत आता दे इकडे अर्थाला माझ्याकडे असे म्हणत सीमा आता अर्थाला घेते आणि समजावू लागते. तेव्हा आता विचार करत अक्षय म्हणतो की आई, हिला रमाची आठवण येत असेल का? बहुतेक हिला रमाचीच आठवण येत असेल म्हणूनच ती रडत असेल. तेव्हा आता सीमा ही कावरी बावरी होऊन अक्षयकडे बघते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई, मला सुद्धा आपल्या रमाची आठवण येते आणि आपली रमा केव्हा परत येईल? ते ऐकून आता सीमा ही प्रेमाने अक्षयच्या तोंडावरून हात फिरवते. इकडे आता सीमाने ती सगळी रूम अगदी नीटनेटकी व्यवस्थित केलेली असते. आणि त्यानंतर आता सीमा ही पुन्हा माही समोर येताच म्हणते की बघ, तू त्या घरात जायचं नाही आणि हे बघ ही रूम मी किती छान आणि सुंदर केली. सीमा म्हणते की जेव्हा तुला रमा होण्याची सवय होईल ना त्यानंतर मी स्वतःहून तुला त्या बंगल्यात नेईन, पण आत्ता या रूमच्या तू बाहेर जायचं नाही, कळलं का तुला? असे आता सीमा ही माहीला बजावते. आणि लगेचच हसतच माई म्हणते ठीक आहे. तर आता सीमा म्हणते की अक्षयच्या समोर तर तू लगेचच जायचं नाही, जोपर्यंत तू रमा बनून तयार होत नाही तोपर्यंत. माही म्हणते येस आंटी. तर नैना म्हणते की काकू, मी आहे ना तिच्यासोबत, मी तिला कुठेच जाऊ देणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका. तर आता सीमाला खूप हायसं वाटतं. आणि आता इकडे माही आणि रमा रात्र होताच आता दोघीही एकाच कॉटवर झोपलेल्या असतात. तर आता माहीला जाग येते आणि माही आता इकडे तिकडे बघू लागते. तर आता नैना ही झोपलेली असते आणि आता नैनाकडे बघताच हळूच आता माही ही उठून तिची बॅग घेते आणि त्यामधील आता जर्किंग आता माही ही स्वतःच्या अंगावर घालते आणि सिगारेटचं पॉकेट काढून आता सिगार आपल्या हातात घेते आणि नैनाकडे बघत आता माही विचार करते की ही आंटी सारखी अक्षय अक्षय का करते. आणि हळूच आता माही ही दरवाजा उघडून ते सिगारेटचं पॉकेट घेऊन बाहेर जाते. इकडे आता नैना ही गाढ झोपेत असते. आणि आता इकडे माई ही बाहेर येता समोरच अंगणामध्ये आता मधुमती ही फोनवरती बोलत असते. तर मधुमतीला बघताच हळूचच माही ही आता पुन्हा पाठीमागे लपते. मधुमती आता फोनमध्ये बोलण्यात आता गुंग असताना मधुमतीच्या पाठीमागून मांजरांच्या पावलांनी आता माही ही मुकादमाच्या घराचा हळूचच दरवाजा उघडते आणि आतमध्ये डोकावून कुणी नसल्याची खात्री होताच माही ही आतमध्ये जाते आणि तो शानदार हॉल आणि ती सगळी सजावट बघून माही खूप खुश झालेली असते. माही विचार करते की वाव, किती सुंदर आहे. आणि त्या आंटीने आपल्याला त्या बाहेरच का ठेवलंय, ती घरात का येऊ देत नाही या. आणि आता हळूचच रमा इकडे तिकडे बघते आणि लगेचच आता माही ही इकडे तिकडे बघून आता पुढे पुढे जाऊ लागते. माही आता त्या घरात काय काय आहे ते सगळं आता बघत असते. आणि आता इकडे तिकडे बघत असताना तेवढ्यात वरून जान्हवी ही खाली येते. तर पटकन आता माही ही आड बाजूला लपते आणि जान्हवी तिचा टेबलवरचा मोबाईल घेऊन पुन्हा वर पायऱ्या चढत निघून जाते. तर लपलेली माही आता पुन्हा इकडे तिकडे बघू लागते आणि आता लगेचच समोरची रूम बघत माही विचार करते की ही रूम कोणाची आहे. आणि आता माही त्या रूमच्या दिशेने जाऊ लागते. तर त्या रूमचा दरवाजा हा थोडासा उघडा असतो आणि हळूच दबक्या पावलांनी माही त्या रूमकडे येते आणि दरवाजातून आता आतमध्ये बघते. तर ती रूम आई आजीची असते आणि आई आजी आता रात्री ही तिच्या रूममध्ये ड्रिंक्स करत असते. आणि आता ते बघून माही खूप खुश होते आणि ती ड्रिंक्स बघून माही म्हणते की वाव. आणि दरवाजाच्या आड बाजूला उभी राहून माही खुश होते आणि म्हणते की अरे यार, ही आजीबाई तर चक्क पेगवर पेगच मारते. आणि तेवढ्यात आता दारूचा एक पेग घेऊन आता आई आजी ही दुसरा पेग भरते. तर तेवढ्यात आई आजीला फोन येतो आणि आता फोनवर आई आजी बोलू लागते. तर आई आजीला व्यवस्थित ऐकायला येत नसतं, तेव्हा आई आजीला म्हणते की थांब एक मिनटं, मला इथे काही ऐकू येत नाही, मी बाहेर जाऊन बोलते. पटकन आता आई आजी ही बाहेर जाते.
माही आता पटकन दरवाजाच्या आड लपून बसते आणि पटकन आता आई आजी बाहेर जाताच आता माही ही आई आजीच्या दरवाजात येऊन आतमध्ये येते आणि दरवाजा बंद करते. पळतच आता माही ही आई आजीच्या त्या दारूच्या बाटलीकडे येते आणि ती दारूची बाटली हातात घेत तिचा वास घेते आणि आता माही खूप खुश झालेली असते आणि त्या प्रेमाने माही आता त्या बाटलीकडे बघू लागते. आणि आता तेवढ्यातच अक्षय त्याच्या बेडरूममधून दरवाजा उघडून बाहेर येतो आणि आता इकडे तिकडे बघतो. तेवढ्यात आता अक्षय हा आजीच्या रूमकडे येऊ लागतो आणि आजी अशी हाक मारतो तर आता इकडे आतमध्ये असलेली माही अक्षयचा आवाज ऐकते आणि इकडे माहीने आता आई आजीचा तो एक पेग मारलेला असतो आणि चकना खात असते. आणि आता अक्षयची हाक ऐकू येताच आता माहीला मोठा धक्का बसतो आणि माही दरवाजाकडे बघते आणि पटकन आता माही ही कपाटाच्या आड बाजूला लपते. तर आता पळत असताना माहीच्या आता ओटाच्या खालचा तो एक मणी असतो तो आता तिथेच पडलेला असतो आणि माही कपाटाच्या पाठीमागे लपलेली असते. तेवढ्यात आता दरवाजा उघडून अक्षय तिथे येतो आणि इकडे तिकडे आजीला बघत म्हणतो की आजी कुठे आहेस तू? माही आता शेजारीच कपाटाच्या पाठीमागे लपलेली असते. पुन्हा इकडे तिकडे बघत आता अक्षय आजीला हाक मारत म्हणतो, आजी कुठे आहेस तू? आता रमा खूप घाबरलेली असते आणि आता इकडे अक्षय पुन्हा तिथे कोणी नाही हे लक्षात येताच आता बाहेर जाऊ लागतो. तर तेवढ्यात इकडे माहीच्या हातातील तो दारूचा ग्लास खाली पडतो आणि त्याचा आवाज होतो. पटकन आता अक्षयचे लक्ष त्या पडलेल्या ग्लासकडे जाते आणि अक्षय आता तिकडे बघत म्हणतो की कोण आहे? तर आता माही खूप घाबरलेली असते. आता अक्षयला संशय येतो आणि अक्षय आता त्या ग्लास पडलेच्या दिशेने पुढे पुढे येऊ लागतो. अक्षय म्हणतो की कोण आहे? आणि आता अक्षय पुढे पुढे येत असतो तर आता माहीने तिच्या तोंडावर ते जर्किंग घेतलेलं असतं आणि अक्षय आता त्या दिशेने पुढे पुढे येऊन माही आता खूप घाबरलेली असते. आणि आता इकडे हळूच अक्षय आता माहीकडे येऊ लागतो तर माही तिचा चेहरा लपवते. तर आता अक्षय माहीला बघणार का? आणि आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता गॉगल घालून माही ही पुन्हा नीलला फोन करून त्या चहाच्या टपरीवरती आता नीलची भेट घेते आणि नीलला सगळी हकीकत सांगते. तेव्हा आता नील ते ऐकून म्हणतो, ठीक आहे माही, आपण आजच लग्न करूयात. तर तेवढ्यात आलिशान गाडीतून देविका तिथे आलेली असते आणि दुर्बीण हातात घेत आता देविका ही नीलला बघते आणि शेजारीच आता माहीसुद्धा बसलेली असते. तेव्हा आता नील हा माहीसोबत असल्याचे भयानक सत्य देविकासमोर आलेले असते आणि नील आता माहीला लग्न करण्यासाठी तयार झालेला असतो.
तेवढ्यात आता इकडे पाटील इन्स्पेक्टर हे अक्षयला फोन करतात आणि सांगतात की अक्षय मुकादम साहेब, आम्हाला एक बॉडी सापडलेली आहे आणि तुम्ही वर्णन केल्याप्रमाणे त्या बॉडीमध्ये आम्हाला साम्य आढळलं आहे, तेव्हा तुम्ही पटकन इकडे या. तेव्हा पाटील इन्स्पेक्टरचे ते बोलणे ऐकून आता अक्षयला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि आता पाटील इन्स्पेक्टरने ते सत्य सांगताच आता ती बॉडी कुणाची आहे, म्हणजे माहीची आहे की खरी रामाची, हे सत्य आता आपल्याला लवकरच येणाऱ्या भागामध्ये बघावयास मिळणार आहे. आणि आता देविकाने मोठा प्लान करून आता माहीला मारलेलं असतं आणि खऱ्या रामाला माही बनवलेलं असतं. व आता खऱ्या रामाला आपणच खरी रमा आहोत असे आता कशी समजणार आणि आता आपण खरी रमा आहोत हे सत्य आता माहीसमोर कसे येणार? तर अक्षयला आता त्याची रमा कशी आणि कोणत्या परिस्थितीत भेटणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.